नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आपण चमत्कारचा वापर केलेला नाही आणि आता बघू शकता हा प्लॉट आहे. याला आपण 15 दिवसापूर्वी 30 ml प्रति पंपाला चमत्कार वापरलेलं होतं. बघू शकता त्याला अगदी डार्क कलर आलेला आहे आणि वाढ देखील बऱ्यापैकी त्याची कंट्रोलमध्ये आहे. आणि याला आपण आता या फवारणी जी 3 दिवसापूर्वी फवारणी झालेली आहे त्याच्यामध्ये NAAचा वापर केलेला आहे प्लॅनोफिक्सचा. आणि अशा प्रकारे हा आपला प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता बघा, याच्यामध्ये चमत्कार मारल्यानंतर 15 दिवसापूर्वी चमत्कार मारलेले आहे आणि याच्यामध्ये आपण एक फवारणी आता 3-4 दिवसापूर्वी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये ॲसिफेट प्लस मोनोसिल याचा वापर केलेला आहे. त्यामुळं पानं जी आहेत पानं बऱ्यापैकी कोवळी झालेली आहेत आणि मोनोसिलचा वापर आपण केल्यामुळं म्हणजे मोनोक्रोटोफॉस जो घटक असतो त्याच्यामुळे पानं ही बऱ्यापैकी कोवळी होत असतात. आणि अशा प्रकारे आता संपूर्ण प्लॉटची कंडिशन आहे, डार्कनेस आहे आणि खाली देखील चांगल्या प्रकारे माल लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 3 बाय 1 वरचं आपण HDPS पद्धतीनं जो कापूस प्लॉट लागवड केलेला आहे त्याच्यामध्ये आता अशा प्रकारे कंडिशन दिसत आहे आणि चमत्कार मारून आता 15 दिवस झालेले आहेत, कलर डार्क आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये जे नियोजन केलेलं आहे ते चॅनलवर शेअर केलेलेच आहे, परंतु आता बोंड देखील या ठिकाणी बऱ्यापैकी आपले बनत आहेत. तर पूर्ण प्लॉटमध्ये एकदम काळोखी आल्यामुळं या ठिकाणी आपण 2 ते 3 दिवसापूर्वी याच्यामध्ये फवारणी देखील घेतलेली आहे आणि आता खाली बोंडाची संख्या देखील बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारे बोंड संख्या ही या ठिकाणी होत आहे. पूर्ण प्लॉटमध्ये आपण आता नियोजन केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण गळफांदीचे शेंडे देखील काही ठिकाणी खुडलेले आहेत आणि पावसामुळे सध्या विलंब झालेला आहे आणि त्यामुळं निश्चितच आता पाऊस कमी झाल्यानंतर आपण गळफांदीचे शेंडे देखील याच्यामध्ये खुडणार आहोत आणि संपूर्ण प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. आता बघूया रिझल्ट आपल्याला यावर्षी कसे येतात. इथून पुढच्या फवारणीमध्ये अतिशय महत्त्वाची फवारणी ही पोळ्याची फवारणी आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला योग्य ते नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या पिकावर कीड व रोग बघूनच या ठिकाणी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. बघू शकता याच्यावर बिलकुल या ठिकाणी कोणताही अटॅक या ठिकाणी नाही, परंतु आपल्याला पोळ्याला योग्य ती फवारणी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता.